अक्षय तृतीयानिमित्त आज मी बनवली आहे सगळ्यांची आवडती आमरस थाळी. यामध्ये केलेली आहे चटपटीत अशी बटाट्याची भाजी, छानसा मसाले भात. या थाळीची शान म्हणजे अर्थातच आमरस. आमरस आला म्हणजे भजी तर लागतेच. बटाटा भजी, कुरडई, पापड आणि पुरी. एक तासात तयार होते ही थाळी. चला तर मग आपण बनवायला चालू करूया. पहिल्यांदा मी ते आमरस करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 3 आंबे घेतले आहेत. ते छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. 2-3 पाण्याने आंबे मी धुवून घेतले आहे. तसं बघायला गेलं तर आमरस करण्याच्या खूप पद्धती आहेत, पण मी पारंपरिक पद्धतीनेच आमरस बनवणार आहे, कारण पारंपरिक पद्धतीने आपण आमरस बनवतो ते चव खूप छान लागते. अशा प्रकारे आंबे एकदम बिलबिले करून घ्यायचे आहेत. वरचा भाग काढून टाकायचा आहे, ज्यामध्ये चीक असतो तो थोडासा पिळून घ्यायचा आहे. सगळे आंबे असे मी बिलबिले करून घेतले. त्याचा वरचा भाग काढून टाकला आहे, थोडासा पिळून पण घ्यायचा आहे. आंबे पिळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी वरची साल आहे ते चमच्याच्या साहाय्याने मी त्या सालीचे सगळा रस काढून घेतला आहे. यामध्ये मी थोडंसं पण पाणी घालणार नाही आहे. बघू शकता कोळीचा पण मी सगळा रस काढून घेतला आहे. यामध्ये 2 चमचे मी साखर घालून घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपला आमरस इथे तयार आहे. चला तर मग आपण पुरीची तयारी करून घेऊया. इथं पुरीसाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. ते मी 2 वेळेस चाळून घेतलं आहे. त्यामध्ये 2 छोटे चमचे आपण रवा घालून घ्यायचा आहे. 1 चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. थोडंसं तेल घालून घ्यायचं. 1 छोटा चमचा तेल घालून घ्यायचं. ते छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
ते मिक्स झालं की मग आपण पीठ मळून घ्यायचं आहे. याचं पीठ आपल्याला एकदम पातळ मळायचं नाही, एकदम घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम घट्टसर पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपली पुरी मस्त होते. ही ट्रिक्स एकदा तुम्ही नक्की वापरून बघा, तुमच्या पुऱ्या खूप छान होतील, शेवटपर्यंत मस्त राहतील. आपलं पीठ मळून झालं आहे. हे आपण 10 मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण भातची तयारी करूया. इथे मी एक बटाटा घेतला आहे, उकडून घेतला आहे, त्याचे साल काढून घ्यायचे आहे, कट करून घ्यायचं. काही बटाटे आपण एकदम बारीक करून घ्यायचे आहे, त्यामुळे भाजी एकदम मस्त लागते. इकडे मी कढाई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं. तेल असं तापलं की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. इथे मी खोबरं, पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण, अद्रक हे मिक्सरमध्ये भिजवून घेतलं आहे. याने भाजीला चव खूप छान येते. हे मिक्स करून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्यामध्ये 1 चमचा हळद, मिरची पावडर, गरम मसाला आणि काळा मसाला घालून घेतला आहे. त्यामध्ये बटाटे घालून घ्यायचे आहेत, छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये 1 ग्लास मी पाणी घालून घेतलं आहे. उकळी आली की याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची. बघू शकता आपली भाजी तयार आहे. चला तर मग आपण भात बनवायची, मसाले भात बनवायची तयारी करूया. इथे मी खडा मसाला घेतला आहे. त्यामध्ये एक कांदा उभा कापून घातला आहे. त्यामध्ये हळद, मिरची पावडर आणि बिर्याणी मसाला घालून घ्यायचा. छान असं परतून घ्यायचं. त्यामध्ये बटाटे, शिमला मिरची, टोमॅटो, वाटाणा, शेंगदाणे घालून घेतले आहे. तुम्ही आवडीनुसार तुम्ही भाज्या घालून घेऊ शकता. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक वाटी बासमती तांदूळ घेतले आहे, ते मी छान धुवून घेतले आहेत. 3 ते 4 पाण्याने ते घालून घ्यायचे. त्याच वाटीने मी ते 2 वाट्या पाणी घालून घेते. त्यामुळे आपला भात एकदम मोकळा मोकळा होतो, छान शिजतो. बघू शकता 10 मिनिटानंतर आपला भात रेडी आहे. त्याच्यावर आपण कोथिंबीर घालून घ्यायची.
हे बघा, एकदम मस्त झाला आहे. चला तर मग आपण भजीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी जे 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. ओवा हा थोडासा चोळून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याचा वास छान येतो, भजी छान लागतात. मीठ घालून घेतलं आहे, मिरची पावडर आणि कोथिंबीर. थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये सोड्याचा वापर बिलकुल पण केलेला नाही. ते मी एक बटाटा घेतला आहे, ते अशा मी कट करून घेतलं, कारण आपण बटाटे भजी बनवणार आहोत. चला मग तो पुऱ्या करून घेऊयात. त्यासाठी मी छोटे छोटे करून घेतले आहेत. अशा प्रकारे मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. त्याला मी पीठ लावलेलं नाही, थोडंसं तेल लावून घ्यायचं. पुऱ्या मस्त कडक होतात, नरम पडत नाही. ही ट्रिक्स तुम्ही एकदा नक्की फॉलो करा. बघू शकता पुऱ्या किती मस्त छान फुलल्या आहेत. 1 तासापर्यंत ह्या पुऱ्या अशाच राहतात. चला मग कुरडई पापड तळून घेऊया. यामध्ये मी भजी, बटाटा भजी तळून घेते. आपली भजी पण तयार झाली आहे. खूप लवकर तयार करून होते ही थाळी, म्हणजे 1 तासामध्ये करून तयार होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आपली थाळी तयार आहे. धन्यवाद.